ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. संजयाने केलेला अर्जुनाच्या शंकांचा उपसंहार भाग 1. ओव्या आहेत 81 ते 83 आणि गीतेचे श्लोक आहेत 9 आणि 10. अर्जुनाने आपल्या सर्व शंका श्रीकृष्णांना सांगितल्या आणि धनुष्य टाकून स्वस्थ बसला. आपल्या शंकांची उत्तरे मिळाल्याशिवाय शस्त्र धारण करायचे नाही असा त्याचा ठाम निश्चय झालेला होता. तेच संजय आता धृतराष्ट्राला सांगत आहे. श्लोक 9. संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परन्तपः न योत्स्य इति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूवः. संजय म्हणाला, राजा, जितनिद्रा असा पार्थ श्रीकृष्णाला याप्रमाणे बोलून व मी युद्ध करणार नाही असे श्रीकृष्णाला स्पष्ट सांगून स्तब्ध झाला. श्लोक 10. तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदंतमिदं वचः. हे भरतकुलोत्पन्न धृतराष्ट्रा, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी खिन्न होऊन बसलेल्या त्याला म्हणजे अर्जुनाला श्रीकृष्ण किंचित हसल्यासारखे करून आणि मग रागाचा आविर्भाव आणून पुढील प्रमाणे बोलू लागले.
ऐसे संजय सांगतू, म्हणे राया तो पार्थू, पुनरपि शोकाकुलितू काय बोले.
याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्राला सांगितले. तो मग म्हणाला, राजा, अर्जुन पुन्हा शोकाकुल होऊन काय म्हणाला ते ऐक.
आईके सखे तू बोले श्रीकृष्णाते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा न झुंजे येथे भरवसेनी.
तो खिन्न होऊन श्रीकृष्णाला म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. मी काही झाले तरी यावेळी खात्रीने लढणार नाही.
ऐसे एकी हेळा बोलिला, मग मौन धरून ठेला, तेथ श्रीकृष्णा विस्मू पातला, देखोनी तयाते.
असे एकदम बोलला आणि मग स्तब्ध होऊन बसला. त्या प्रसंगी त्याला तसा पाहून श्रीकृष्णाला विस्मय वाटला. आता संजय अर्जुनाच्या शोकाचा उपसंहार करत आहे. त्याने गीतेत धृतराष्ट्राला सांगितले की ही सर्व कारण परंपरा सांगून अर्जुनाने न योत्स्ये म्हणजे मी युद्ध करणार नाही असा आपला निर्णय श्रीकृष्णांना सांगितला आणि गप्प बसला. मग किंचित हसून श्रीकृष्णाने त्याला पुढील प्रमाणे उपदेश केला.
श्लोकामध्ये गुडाकेश असं अर्जुनाचं नाव आलेलं आहे. गुडाका म्हणजे निद्रा, तिचा ईश म्हणून गुडाकेश म्हणजे निद्रा ज्याच्या स्वाधीन आहे असं हे विशेषण अर्जुनासाठी वापरलेलं आहे. लौकिकार्थाने निद्रा स्वाधीन आहे असा या शब्दाचा अर्थ होतो. निद्रा येते तेव्हा मनुष्य सावध नसतो आणि अर्जुन निद्रा स्वाधीन असणारा असूनही आता या क्षणाला असावध, अज्ञानी झालेला आहे, मार्गामार्ग न कळणारा असा झालेला आहे. श्रीकृष्णांना उद्देशून संबोधन आलेलं आहे ऋषिकेश. ऋषिक म्हणजे इंद्रिय, म्हणून ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचा स्वामी, सर्व इंद्रिये ज्याच्या ताब्यात आहेत असा श्रीकृष्ण. म्हणून अर्जुन इंद्रियांचा स्वामी असलेल्या श्रीकृष्णांना शरण गेला. त्याचे नाव गुडाकेश असले तरी आता यावेळी त्याच्यावर अज्ञानरूपी गुडाकेचा प्रभाव होता. तो श्रीकृष्णांशिवाय आणखी कोणी दूर करू शकलं नसतं. श्लोकामध्ये भारत हे एक संबोधन आलेलं आहे, ते धृतराष्ट्राला उद्देशून आलेलं आहे. भारत म्हणजे भरतस्य अपत्यम पुमान, भरताचा पुत्र किंवा भरताचा वंशज. शकुंतला व दुष्यंताचा पुत्र भरत हा कौरव पांडवांचा पूर्वज आहे, त्याच्यावरून भारत हे नाव आलेलं आहे. हे नाव सर्वच कौरव आणि पांडवांना लागू शकतं. फक्त आता संजय धृतराष्ट्राला उद्देशून हा श्लोक सांगत असल्यामुळे येथे भारत या शब्दाचा अर्थ धृतराष्ट्र असा आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश केला. श्रीकृष्णांच्या करता विशेषण वापरलेलं आहे प्रहसन इव, थोडस हसून, किंचित हसून अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणाले. त्या हसण्याचीही विविध कारणे सांगता येतील. श्रीकृष्ण का हसले असावेत? एकतर अर्जुन स्वतःला शाणा समजत आहे आणि अज्ञानी मनुष्यासारखे बोलत आहे, म्हणून श्रीकृष्ण थोडे उपहासात्मक हसलेले आहेत असं गीतेमध्ये दिसून येतं. अर्जुन व श्रीकृष्ण हे जसे आत्ते मामे भाऊ होते तसेच ते प्रथमपासून एकमेकांचे मित्र होते, समवयस्कही होते, त्यामुळे लौकिकार्थाने समान पातळीवर होते. आणि गीतेच्या सुरुवातीला अर्जुनाला श्रीकृष्णांचे भगवंतपण कळलेलेही नव्हते, पण तरीही अर्जुनाने श्रीकृष्णांना गुरुपण दिले होते व स्वतः त्यांचा शिष्य बांधला होता, म्हणूनही कदाचित भगवंतांना हसू आलं असावं. वृत्तीनं पराक्रमी असून सुद्धा करुणेने अर्जुनाला दीन करून सोडलेले पाहूनही भगवंत कदाचित हसले असावेत. अर्जुन क्षत्रिय असून सुद्धा स्नेहाने त्याला व्याकुळ केल्यावर तो भगवंतांना शरण गेला. भगवंत ह्याच संधीची वाट पाहत होते. अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला साऱ्या मानवजातीला उपदेश देता येईल असं वाटलं, त्यामुळे त्यांना आनंद झाला आणि हसू आलं असावं. किंवा आपण गुरुपद स्वीकारलेलं आहे हे अर्जुनाला दर्शवण्यासाठी भगवंत किंचित हसले असावेत. किंवा ज्ञानदेव श्रीकृष्णांना हृदयस्थ म्हणतात, ते परमात्मा रूपाने सर्वांच्या हृदयात वास करत आहेत, त्यामुळे जीवांचे मनोगत त्यांना कळत असतं. तरीही अर्जुनाने त्यांना विनंती केली हे पाहूनही श्रीकृष्ण हसले असावेत.
अर्जुनाने 4 ते 8 श्लोकात आपली भीष्म द्रोणांच्या वधाचे पातक लागेल ही जी आपली भूमिका मांडली होती, तेव्हा श्रीकृष्णांना वाटले की अरे, याच्या मनात असा गोंधळ आहे का, म्हणजे हा युद्धाच्या कल्पनेने गांगरलेला नाही, असे त्यांच्या मनात येऊन कदाचित श्रीकृष्ण हसले असावेत. केवढ्या साध्या गोष्टीला यांना केवढं गंभीर तत्वज्ञानाचं रूप दिलं, अशा विचाराने श्रीकृष्णांना हसू आलं असावं. किंवा कदाचित कोंडीत पकडणारी समस्या अर्जुनाने मांडली व त्या निमित्ताने हा विषय सर्वांसाठीच चर्चेला खुला झाला असं वाटूनही भगवंतांना समाधानाचं हसू आलं असावं. श्रीकृष्णांच्या प्रहसनीव या थोड्याशा हसण्याकरता अशी अनेक कारणं सांगता येतील. ज्ञानदेव अर्जुनाच्या मनस्थितीचं वर्णन करताना म्हणतात, आईके सखेदू बोले श्रीकृष्णा ते, आता नाळ वावे तुम्ही माते. मग खिन्न होऊन अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. मी सर्वथा न झुंजे येथ भरवसेने, काहीही झाले तरी मी खात्रीने लढणार नाही, असं बोलून तो गप्प बसला व त्याच्या त्या बोलण्याचा श्रीकृष्णांना विस्मय वाटला. श्रीकृष्णांना विस्मय का वाटला असेल? ते तर हृदयस्थ आहेत, प्रत्येकाच्या मनातील गोष्ट जाणणारे आहेत. त्यांना विस्मय वाटण्याचे एक कारण म्हणजे एका बाजूला अर्जुन म्हणत होता की मी तुझा शिष्य आहे, मला उपदेश कर, आणि दुसऱ्या बाजूला म्हणत होता मी मुळीच लढणार नाही. वास्तविक क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप असं म्हणून भगवंतांनी सुरुवातीलाच आपलं मत काय आहे ते सांगितलं होतं. तरी सुद्धा अर्जुन भीष्म द्रोण वगैरे गुरुजनांच्या वधाचं पातक लागेल असं सांगून लढणार नाही म्हणत होता. एकदा जर त्याचा निश्चय झालेलाच होता तर मी तुझा शिष्य आहे असे बोलणे मानभावीपणाचे नव्हते का? दुसरी गोष्ट म्हणजे परमेश्वराने जे सर्वश्रेष्ठ मानव शरीर निर्माण केले ते मनुष्याने आपले कर्तव्य पूर्ण करून आपले ध्येय जे ईश्वर प्राप्ती ती करून घ्यायला. पण इथे अर्जुन आपल्या कर्तव्यापासून च्युत होऊ पाहत आहे आणि वर मोक्षप्राप्तीची इच्छा करत आहे. तेव्हा ज्या कार्याकरता हे शरीर प्राप्त झाले ते कार्य केले नाही तर ईश्वराला कदाचित आश्चर्य वाटत असावं. पुढे श्रीकृष्ण यावर कराव्या लागणाऱ्या उपाययोजनेचा विचार करत आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.